नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
कोकिसरे येथील भुयारी मार्गाचं काम अंतिम टप्प्यात, मेगा ब्लॉक घेऊन काम पूर्णत्वास नेणार. राज बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना आवडलं नव्हतं, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. आणि यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त, हवामान खात्याचा अंदाज.
आता पाहूया सविस्तर बातम्या. उद्धव ठाकरेंच्या भाषणावरती मंत्री संजय शिरसाट यांनी कडवट प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
कालचा उबाठा गटाचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये माननीय शिवसेना प्रमुखाचं भाषण दुसऱ्या आवाजात ज्या पद्धतीने दाखवलं गेलं ते ऐकून खरंच मनापासून वाईट वाटलं. स्वतःचा आवाज कोणी ऐकत नाहीत आणि शिवसेना प्रमुखाचा आवाज दाखवतात. किती लाचारी. अरे नेतृत्व करताना स्वतःच्या तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स जर असेल तर तुम्ही बोंबला ना. तुम्हाला आता कळालेलं आहे की टोमणे मारून, एखाद्यावर टीका करून, एखाद्याबद्दल वाईट बोलून दरवेळेला जे तुमचं चालत होतं ना की त्यांना वाटायचं की आपलं भाषण किंवा आपलं संवाद जनता ही उचलून धरते की काय, परंतु त्याचे परिणाम तुम्हाला जाणवले. आता शिवसेना प्रमुख कालचं जर भाषण जर पाहिलं ना त्याच्यामध्ये काय दाखवलंय, मोदी दाखवतायत, कुठं अमित शहा दाखवतायत, कुठं एकनाथ शिंदे दाखवतायत, कुठं देवेंद्र फडणवीस दाखवतायत. अरे हे काय चाललंय? अरे शिवसेना प्रमुख जेव्हा उभा राहायचे भाषणाला त्यावेळेला कोणताही एकही माणूस तिकडं लक्ष देत नव्हता, फक्त त्यांच्या शब्दावर त्यांचं लक्ष असायचे, कान तिकडे असायचे. शिवसेना प्रमुख काय आज बोलतायत, आणि यांनी त्यांचं त्यांचं भाषण दाखवून स्वतःची दुकानदारी करण्याचा प्रयत्न केला. काय होतं त्या अधिवेशनामध्ये, कोण होते तिथे? ते नेहमीच आपला भोगा मुलाखत घेतोय आणि सांगा तुम्ही निष्ठावान कसे आहात, सांगा तुम्ही आता निष्ठावान कसे आहात. आणि बघा हे सोडून गेले नाहीत, आतापर्यंत आहेत आमच्याकडे. काय चिल्लरपणा आहे. स्वतःचं घर वाचवण्याचा हा केविलवाना प्रयत्न काल उबाठा गटाने केलेला आहे. कुठेही असं दाखवलं नाही की इतर पक्षातले चार कार्यकर्ते आज आमच्या पक्षात आलेत, आमच्या विचाराशी ते संलग्न झालेत. शिवसेना प्रमुखांचं भाषण दाखवलंय. अरे म्हणा ना, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, का तुमच्या तोंडातून हिंदू शब्द निघत नाही आता? पुन्हा हिंदुत्व आमचं आहेच. यांची अवस्था इतकी वाईट झालेली, आता यांना हिंदू शब्दाशी अलर्जी झालेली आहे, अलर्जी. बरं झालं आणखी काय त्यांनी त्या अधिवेशनामध्ये मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हा एक मुद्दा त्यांचा विसरून गेले ते कसे तरी चुकून. मुंबई महाराष्ट्रातून तोडणार, मराठी माणसाला हद्दपार करणार. बरं झालं आलं निकाल. तर एक मुद्दा कसा विसरलाय हा एक मला प्रश्न पडलेला आहे. म्हणून आता यांचं ही जी काही बकवासगिरी होती ना, ती इतकी कंटाळवाणी होती. आम्ही आमच्या चाळीस वर्ष शिवसेनेत काम करताना असं बोगस अधिवेशन कधीच पाहिलं नाही. हो, मी चाळीस वर्ष पक्ष पक्षात काम केलेलं आहे. चाळीस वर्षामध्ये असं तमाशा मी कधीच पाहिला नाही. तो एक जल्लोष असायचा. त्याच नाशिकमध्ये दार उघड बय दार उघड घोषणा, एकच घोषणा झाली, ते सत्ता परिवर्तन झालं तर एकोणीसशे पंच्याण्णव ला सत्ता आली होती. त्या ठिकाणी पक्षातून लोक बाहेर गेले नाही हे सांगण्याचा केविलवाणी प्रयत्न होतो. म्हणून हा पोरकटपणा एक तर शिवसेना प्रमुखाचं भाषण दाखवायचं होतं ना, तर त्यांच्या स्वतःच्या आवाजात दाखवायचं, स्वतः त्यांना दाखवायचं होतं. असं डब केलेलं भाषण दाखवून तुम्ही शिवसेना प्रमुखाचा अपमान केला.
राज ठाकरे यांसह अन्य नेते बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलं नव्हतं असं मत मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
जिवंतपणी खंजर खुपसला, निधनानंतरही पाठी उभारली, असंही बाळासाहेब.
साहेबांचा काही भाषणामध्ये
आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तपासून बघा. जर शिवसेना प्रमुख असं बोलतायत, ते जे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कुणासाठी लागू होत आहे? स्वतःच्या घराचे तुकडे केले, असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले, हे पाप कुणी केलंय? याचं याचं कोणाच्या हातून घडलंय? शिवसेना प्रमुखाला आवडत होतं का? राज बाहेर गेलेत हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलेलं नव्हतं. नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, भुजबळ असतील, हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होतं. आता तर हे कुणा कुणी कुणाला ज्याला जायचं त्यांनी जावं असं म्हणणार आहे. आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तपासून बघा. जर शिवसेना प्रमुख असं बोलतायत, ते जे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कुणासाठी लागू होत आहे? स्वतःच्या घराचे तुकडे केले, असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले, हे पाप कुणी केलंय? याचं याचं कोणाच्या हातून घडलंय? शिवसेना प्रमुखाला आवडत होतं का? राज बाहेर गेलेत हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलेलं नव्हतं. नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, भुजबळ असतील, हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होतं. आता तर हे कुणा कुणी कुणाला ज्याला जायचं त्यांनी जावं असं म्हणणार आहे. आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
शिवसेना प्रमुखांच्या नावावर महापौर बंगला गिळला असा आरोप मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. पाहूयात.
नवीन एक मुद्दा आलेला आहे की राजभवनासारखी दुसरी जागा मुंबईत कुठे राहिलेली नाही. राज्यपालांना कुठेतरी शिफ्ट करा, राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा गाजवल इतिहास सांगणारे मोठे स्मारक उभे करा, अशी मागणी उद्धव ठाकरेंनी काल केली.
वा वा वा, शाबास. आता हाच एक मुद्दा राहिला होता त्यांच्याकडे. अरे जो महापौर बंगला तुम्ही गिळ गिळलाय ना ते पहा पहिले. शिवसेना प्रमुखांच्या नावावर तर महापौर बंगल्याचा गिळायचा प्रयत्न केला ते त्याच्याकडे पहा. शिवाजी महाराजाबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार तरी पोहोचतो का? तुम्ही औरंगजेबाबद्दल बोला, तुम्ही अफजल खानाबद्दल बोला, तुम्ही ओवैसी बद्दल बोला, तुम्ही त्या मुसाबद्दल बोला. हे तुमचे भाग्यविधाते आहेत भविष्यातले, त्यांच्याबद्दल बोला. शिवाजी महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता पात्रता राहिलेली नाही.
तुम्ही आता इतरांचं नाव घेऊन आपली दुकानदारी चालवू नका, ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे. आणि असे बालिशपणाचे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून येणं अपेक्षित नव्हतं, परंतु काय करा, फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जातंय हे त्याचं उदाहरण आहे. अरे जो महापौर बंगला तुम्ही गिळ-, गिळलाय ना, ते पहा पहिले. शिवसेना प्रमुखांच्या नावावर तर महापौर बंगल्याचा गिळायचा प्रयत्न केला, तर त्या-, त्याच्याकडे पहा. शिवाजी महाराजाबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार तरी पोहोचतो का? तुम्ही औरंगजेबाबद्दल बोला, तुम्ही अफजल खानाबद्दल बोला, तुम्ही ओवैसी बद्दल बोला, तुम्ही त्या मुसाबद्दल बोला. हे तुमचे भाग्यविधाते आहेत भविष्यातले, त्यांच्याबद्दल बोला. शिवाजी बा-, महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता रा-, पात्रता राहिलेली नाही. तुम्ही आता इतरांचं नाव घेऊन आपली दुकानदारी चालवू नका, ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे. आणि असे बालिशपणाचे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून येणं अपेक्षित नव्हतं, परंतु काय करा, फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जातंय हे त्याचं उदाहरण आहे.
भाजपसारखं बूथ मॅनेजमेंट आपल्याकडे हवं असं उद्धव ठाकरेंनी भर सभेत सांगितलंय. पाहूयात.
आपण मिळून माझा महाराष्ट्र जपणार असू तर माझ्यासोबत या, माझ्याकडे खूप काही आहे, खूप काहीतरी आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे की मध्ये मी बघितलं, आता मला वाटतं सकाळपासून आजपर्यंत बरेच मार्गदर्शन झाले. एक फक्त मुद्दामून मला मी त्याचा फोटो काढून आणलाय की आपली तयारी कशी पाहिजे. मला वाटतं विनायकजी तुम्ही सगळे याचं मार्गदर्शन केलं ना, बूथ मॅनेजमेंट. ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे. आपली सुद्धा लोक असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोक आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं. तर त्यांनी कसं केलं, मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे सगळं विभाग वगैरे आहे ते मी सांगणार नाही, नाही तर कोणी पाठवलं ते कळू शकेल. पण हे मुंबईचं आहे, ह्याच्यामध्ये जबाबदारी त्याच्यात नंबर एक आहे बूथ अध्यक्ष, मग त्याच्या पुढे त्या माणसाचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग बूथ सरचिटणीस नाव, पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग सदस्य, लाभार्थी प्रमुख, म्हणजे मला काय कळलं नाही कसला लाभ, त्याचं सुद्धा नाव आणि मोबाईल नंबर, मग सदस्य दोन, सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर. ही तयारी आपण केली पाहिजे. आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात, त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे.
नंतर किमान एक एस सी आणि एस टी प्रतिनिधी असावा, ही त्यांची मांडणी आहे आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहे. म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा आहे, जरूर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे. बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे. आणि त्या टीम मधला एक जर का माझा पोलिंग एजंट असेल तर आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय, कार्ड बोगस मिळू शकतो, चेहरा अजून बोगस मिळत नाहीये. पातळीपर्यंत ही लोक गेलेली आहेत, आपल्याला सुद्धा त्याच पातळीपर्यंत जावं लागेल. आणि पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक वेळेला आंदोलन केलं पाहिजे, आंदोलन केलंच पाहिजे, पण इतर वेळेला जिथे जिथे आपण जातो, म्हणजे मला हे एका काँग्रेसवाल्यांनी सांगितलं निवडणुकीनंतर, घरी आले होते, मला म्हणाले साहेब काय झालं आपलं विधानसभेला, आपल्या तीन पक्षामध्ये जी काही खेचाखेची चालू राहिली होती त्याच्यामुळे जरा लोक पण संभ्रमात होती आणि या सगळ्या गदारोळामध्ये आपल्या सरकारने केलेलं काम हे आपणच मारून टाकलं. कळलं तुम्हाला? मग आपण आपल्या कामाबद्दल किती बोललो, आपण सरकार यशस्वीपणाने चालवून दाखवलं होतं. अडीच वर्ष पूर्ण जगामध्ये करोनासारखं संकट असताना सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने आपण महाराष्ट्र सांभाळून दाखवला होता. कर्जमुक्ती ही मी करून दाखवली होती. दहा रुपयात शिवभोजन हे मी देऊन दाखवलं होतं. मुंबईमध्ये पाचशे फुटापर्यंतची मालमत्ता कराची जी काय कर होता तुम्ही रद्द करून दाखवला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंठेवारी रद्द करून दाखवली होती. अनेक गोष्टी मी करून दाखवल्या होत्या, मी म्हणजे आपल्या सरकारने. पण आपण काय राहिलं, तुम्ही किती देताय एकवीसशे, आम्ही तीन हजार, तुम्ही किती देताय एवढे, आम्ही तेवढे. ह्याच्यात नुसतं आपल्या चढाओढीमध्ये राहिलं आणि आपण केलेलं काम म्हणजे लोकांना, या लोकांनी जे काही भ्रमिष्ट करून ठेवलं होतं तो भ्रम आपण पुसून टाकू शकलो नाही.
देशाला आणि राज्याला ज्या जिल्ह्यानं, ज्या तालुक्यानं पुरोगामित्वाचा विचार दिला त्याच जिल्ह्यात प्रतिगामी शक्तींमध्ये वाढ होत आहे, ही खंत आहे. ज्यांनी पक्षासोबत विचारांसोबत गद्दारी केली त्यांना कार्यकर्ता शेकाप माफ करणार नाही. कुणाच्याही जाण्यानं ही पुरोगामी चळवळ थांबणार नाही असं मत शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. शेतकरी कामगार पक्षानं कायमच गोरगरिबांशी बांधिलकी जपली आहे. नारायण नागू पाटील, प्रभाकर पाटील तसंच ॲडव्होकेट दत्ता पाटील यांच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम पाटील कुटुंबियांसह शेकापच्या कार्यकर्त्यांनी केलं. जे आज सोडून गेले आहेत त्यांना पक्षाने अनेक पदं दिली, वेगळे अधिकार दिले, परंतु नाना पाटील, प्रभाकर पाटील व ॲडव्होकेट दत्ता पाटील यांचे विचार संपवण्याचं काम गद्दारांनी केलं असा घणाघात त्यांनी यावेळी व्यक्त केला. पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं स्थान दिलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत कोणी मतं फोडली, कोणी गद्दारी केली हे उघड झालंय.
आगामी काळात शेकापचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणून त्यांना जागा दाखवली जाणार आहे, असंही जयंत पाटील म्हणाले. महाराष्ट्रातील जलदी क्षेत्रात मालवण किल्ल्यासमोर अंदाजे आठ ते नऊ सागरी मैल समुद्रात अनधिकृतरित्या एल ई डी लाईटद्वारे मासेमारी करणाऱ्या रत्नागिरी येथील दोन एल ई डी नौकांवरती सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं कारवाई केली आहे. या नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आल्या आहेत. नौकेवर असणारे लाईट व लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करून सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग कार्यालयात ठेवण्यात आले आहेत. दोन्ही नौकांवरती नौका तांडेलसह एकूण पासष्ट खलाशी आहेत, तर अंदाजे सात लाख रुपयांची लाईट, जनरेटर व इतर सामग्री जप्त करण्यात आली आहे. तसंच या नौकांना पाच ते सहा लक्ष दंड होण्याची शक्यता आहे. श्री साईबाबा मंदिराचा पंधरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री साई भक्त मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकिसरे रेल्वे फाटकाची कटकट आता मिटणार आहे. येथील भुयारी मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. येथील पर्यायी रेल्वे ट्रॅक आणि तयार करण्यात आलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्णत्वास आलं आहे. येत्या काही दिवसात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्याकरिता रेल्वे प्रशासन कोकण रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्याची शक्यता आहे. कोकिसरे रेल्वे फाटकाचा अनेक वर्षांचा विषय प्रलंबित होता. याबाबत प्रथम आवाज उठवला तो माजी आमदार प्रमोद जठार यांनी. त्यांनी या विषयाला वाचा फोडली. त्यानंतर त्यांचा सातत्याने पाठपुरावा करून कोकिसरे रेल्वे फाटकाजवळ भुयारी मार्गाला मंजुरी मिळवून आणली. याकरिता पासष्ट कोटी रुपये मंजूर झाले होते. सन दोन हजार बावीस मध्ये या कामाला कार्यारंभ आदेश मिळाला. प्रत्यक्ष कामाला मागील वर्षी सुरुवात झाली. वर्षभरानंतर हे काम आता पूर्णत्वास आलं आहे. या रेल्वे फाटकालगतच भुयारी मार्ग तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. रेल्वे ट्रॅक खाली बसवण्यासाठी साडेआठ मीटर रुंद, साडेपाच मीटर उंच आणि त्रेपन्न मीटर लांबीचे दोन गाळे अशा स्वरूपाचा ढाचा तयार करण्यात आला आहे. हे संपूर्ण काम आता पूर्ण झालं आहे. त्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनाकडून हा ढाचा रेल्वे ट्रॅक खाली सरकवणे आणि त्या कालावधीत पर्यायी ट्रॅक तयार करणं अशा कामांचं नियोजन सध्या सुरू आहे. या कामांसाठी आवश्यक यंत्रसामुग्रीची जमवाजमव सुरू आहे. सुरुवातीला पर्यायी ट्रॅक उभा करणं, त्यानंतर ढाचा सरकवणं आणि अंतिम नियमित ट्रॅकची उभारणी करणं अशा कामांसाठी तीनदा मेगा ब्लॉक घ्यावा लागणार आहे. दरम्यान बुधवारी कोकण रेल्वेचे उपकार्यकारी अभियंता राजीव पटगार यांनी पूर्ण कामाची पाहणी केली. त्यांच्यासोबत इतर अधिकारी देखील उपस्थित होते. दरम्यान ही सर्व कामे दोन मे पूर्वी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्ण होणार आहे. फाटकाची कटकट यामुळे सुटणार आहे. भारतीय हवामान खात्याने पत्रकार परिषदेत दोन हजार पंचवीसच्या मान्सूनच्या हंगामासाठी पहिला अंदाज जाहीर केला आहे. या अंदाजानुसार यंदा भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत देशभरात सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर पाऊस अपेक्षित आहे, जो दीर्घकालीन सरासरीच्या एकशे पाच टक्के असेल, असं भारतीय हवामान खात्याचे प्रमुख मृत्युंजय महापात्रा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. पाहूयात. भारताच्या कृषी क्षेत्रासाठी मोसमी पाऊस अतिशय महत्त्वाचा आहे, जो सुमारे बेचाळीस पूर्णांक तीन टक्के लोकसंख्येच्या उपजीविकेला आधार देतो आणि देशाच्या जी डी पीमध्ये अठरा पूर्णांक दोन टक्के योगदान देतो. एकूण लागवडीखालील क्षेत्रापैकी बावन्न टक्के क्षेत्र प्राथमिक पाऊस प्रणालीवरती अवलंबून आहे. देशभरातील वीज निर्मिती व्यतिरिक्त पिण्याच्या पाण्यासाठी आवश्यक असलेल्या जलाशयांच्या पुनर्भरणासाठी देखील हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पावसाळ्यात सामान्य पावसाचा अंदाज देशासाठी मोठा दिलासा देणार आहे. पावसाळ्याच्या दिवसांची संख्या कमी होत आहे आणि मुसळधार पावसाच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे वारंवार दुष्काळ आणि पूर येत आहेत, असं यावेळी सांगण्यात आलं. बेस्टच्या जनरल मॅनेजरसाठी असणारा माईक पत्रकार परिषदेत पत्रकाराने उचलल्यावरती नारायण राणे संतापलेले पाहायला मिळालेत. पाहूयात.
ए, हा काय उचल? कोण आहे तो? आमचं कोणाच आहे? मीडियाच आहे? नाही, हात नाही लावायचं. जीएम साहेब, त्यांनी कोणी असो, ही काय पद्धत आहे? मी आतमध्ये घेतलं सगळे, ना तर खाली गेटवर तुम्हाला बोलवतो. ए, हा काय उचल? कोण आहे तो? आमचं कोणाच आहे? मीडियाच आहे? नाही, हात नाही लावायचं. जीएम साहेब, त्यांनी कोणी असो, ही काय पद्धत आहे? मी आतमध्ये घेतलं सगळे, ना तर खाली गेटवर तुम्हाला बोलवतो.
मुंबई शेअर बाजारात गुरुवारी दुपारी बेंचमार्क इक्विटी निर्देशांकामध्ये मोठी तेजी दिसून आली.
जागतिक बाजारपेठेत मजबूत संकेत आणि परदेशी निधीच्या सततच्या वाढत्या ओघामुळे सेन्सेक्सनं एक हजार चारशे अंकाहून अधिकची उसळी घेतली आहे. दुसरीकडे निफ्टी पन्नास निर्देशांकानं तेवीस हजार आठशे अंकांचा टप्पा पुन्हा गाठलाय. दरम्यान आज शेअर बाजार उघडला तेव्हा हे दोन्ही निर्देशांक नकारात्मक उघडले होते, पण त्यानंतर दुपारी दोन्ही निर्देशांकांनी उसळी घेतली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोकिसरे येथील भुयारी मार्गाचं काम अंतिम टप्प्यात, मेगा ब्लॉक घेऊन काम पूर्णत्वास नेणार. राज बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना आवडलं नव्हतं, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. आणि यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त, हवामान खात्याचा अंदाज. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.